रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये स्त्रिया अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात. त्यांना कुटुंबासाठी, आपल्या मैत्रिणींसाठी, सगळ्यांसाठीच वेळ असतो, मात्र स्वतःसाठी वेळ नसतो. त्यातूनही काही स्त्रिया सेल्फ केअर म्हणून स्किन केअरवर जास्त भर देताना पाहायला मिळतं. मात्र आपल्या आरोग्याला प्राधान्य देणाऱ्या महिलांचं प्रमाण कमीच आहे. महिलांना होणाऱ्या स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. भारतात दरवर्षी ऐंशी हजारांपेक्षा जास्त महिलांना स्तनाचा कर्करोग होतो. या आजाराबद्दल महिलांमध्ये तशी जागरूकता कमीच आहे. breast cancer काय आहे, तो होण्याची कारणं कोणती, breast cancer झालास तर काय करावं आणि काय करू नये, हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहताय Mumbai Outlook. आजपासून ऑक्टोबर महिन्याला सुरुवात झाली असून जागतिक स्तरावरती एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर हा महिना स्तन कर्करोग जागरूकता महिना म्हणून साजरा करण्यात येतो. दोन हजार बावीस मध्ये जगभरात दोन पूर्णांक तीन दशलक्ष महिलांना स्तनाचा कर्करोग झाला आणि यात तब्बल सहा लाख सत्तर हजार महिलांचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली. एखाद्या महिलेला breast cancer झाला आहे हे कळेपर्यंत चौथी स्टेज आलेली असते. कॅन्सरची लक्षणं सामान्यच असल्यामुळं त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तरुण वयात स्तनाचा कॅन्सर अग्रेसिव्ह असतो. यामागील काही कारणांपैकी हार्मोन्समध्ये होणारे बदल, उशिरा लग्न होणे, तसेच उशिरा होणारी गर्भधारणा, अयोग्य स्तनपान तसेच अनुवंशिकता ही काही महत्त्वाची कारणं आहेत. स्तनाच्या कर्करोगाविषयी लक्षणं कोणती आहेत ते पाहूयात. स्तन किंवा काखेखाली गाठ होणं, तसेच स्तनाचा आकार बदलणं, निपलच्या आतील भागातून रक्तस्राव होणं, स्तनाच्या त्वचेवर लालसरपणा किंवा पुरळ उठणं, स्तनातील किंवा त्याच्या बाजूला सूज येणं, एक स्तन दुसऱ्या स्तनापेक्षा वेगळा दिसणं ही काही महत्त्वाची लक्षणं आहेत. यापैकी कोणतीही लक्षणं दिसल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधणं हे गरजेचं आहे. स्तनाच्या कर्करोगाचे वेगवेगळे टप्पे देखील आहेत. कर्करोग किती गंभीर आहे हे त्याच्या स्टेजवरून ठरवलं जातं. स्टेज एक मध्ये breast cancer हा सौम्य स्वरूपाचा असून यामध्ये कर्करोग फक्त स्तनापुरता मर्यादित असतो. तर स्टेज दोन मध्ये कर्करोग स्तनापासून सुरू होतो आणि काखेपर्यंत पसरला जातो. तर स्टेज तीन आणि चार मध्ये खूप वेगानं हा कॅन्सर पसरताना पाहायला मिळतं. जर कर्करोग यकृत, फुफ्फुस आणि हाडांपर्यंत पोहोचला असेल तर तो स्टेज चार आहे. संशोधनातून हाती आलेल्या आकडेवारीनुसार ब्रेस्ट कॅन्सरच्या प्रथम निदानानंतर दहा वर्षांच्या आत तो परतण्याची शक्यता ही तीस ते साठ टक्क्यांपर्यंत असते. त्यात भारतामधील एक काळजीची बाब म्हणजेच रुग्णांना आरोग्यसेवा उपलब्ध होईपर्यंतच खूप उशीर झालेला असतो. परिणामी साठ टक्क्यांहून अधिक वेळा ब्रेस्ट कॅन्सरचं निदान गंभीर टप्प्यांवरती पोहोचल्याचं पाहायला मिळतं.
ब्रेस्ट कॅन्सरचे प्रथम निदान कोणत्या टप्प्यावरती झालं याचा कॅन्सर परतण्याच्या किंवा मेटास्टॅटिसच्या शक्यतेवरती प्रभाव पडू शकतो. उदाहरणार्थ, तिसऱ्या टप्प्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालेल्या व्यक्तींना तो पुन्हा होण्याचा धोका पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात निदान झालेल्या व्यक्तींच्या तुलनेत अधिक असतो. एन आय एचच्या संशोधनानुसार महिला केस सरळ करण्यासाठी वापरत असलेल्या हेअर ड्रायर्स तसेच स्ट्रेटनर्समुळे देखील breast cancer होण्याचा धोका हा वाढतो. या उत्पादनांमध्ये आढळणारी काही रसायने हे आपल्या शरीरातील हार्मोन्सवरती परिणाम करतात, ज्यांना इंडोक्राईन डिसरप्टर्स असं म्हटलं जातं. ही रसायने शरीरातील हार्मोन संतुलन बिघडवून स्तनाच्या कर्करोगासारखे गंभीर आजार निर्माण करतात. तसेच रात्री उशिरापणे जागरण करणे, सकाळी उशिरा उठणे, भूक लागल्यानंतर कधीही काहीही खाणे अशा वाईट जीवनशैलीमुळे मानवी शरीर हे अनेक आजारांना आमंत्रण देत असतं. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती ही कमकुवत होऊ शकते. यासाठी निरोगी जीवनशैली निवडायला हवी. तसेच वेळेत उठण्यासोबतच व्यायामाला आपल्या आयुष्यात महत्त्वाचं स्थान देखील देणं गरजेचं आहे. हिरव्या भाज्या, फळे यांच्या व्यतिरिक्त जीवनसत्वे आणि खनिज असलेले अन्न आहारात असणं गरजेचं आहे. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती जितकी मजबूत असेल तितका रोग विकसित होण्याचा धोका देखील कमी असतो.